नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण पाहणार आहोत पूर्णगड किल्ला. पूर्णगड किल्ला हा रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात स्थित आहे. खाडीलगत असलेला हा किल्ला पूर्णपणे जलदुर्ग किल्ला आहे. तर या संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पूर्णगड किल्ल्याच्या पायथ्याजवळच्या गावात आपण पोहोचलो आहे आणि तिथून अशी छोटीशी एक पायवाट जाते किल्ल्यापर्यंत. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराला अशा प्रकारची एक सूचना आहे. व्हिडिओ पॉज करा आणि वाचून घ्या. आणि हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार हे गोमुखी पद्धतीचे आहेत आणि दरवाजावर गणपती तसेच चंद्रसूर्याची शिल्पे आहेत. दरवाजा अजूनही सुस्थितीत आहे, जपवणूक केली आहे त्याची. आणि किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करताच पहारेकऱ्यांच्या देवड्या अशा प्रकारच्या. किल्ल्यावर सध्याच्या घडीला मला सोडलं तर मे बी दुसरं कोणीच नाही दिसत आहे इथे. छोटेखानी पण महत्त्वाचा असा हा किल्ला. आता आपण मागच्या बाजूला जाऊया किल्ल्याच्या. किल्ल्यावरील जेव्हा पण अतिक्रमण होतं ते मुख्य प्रवेशद्वारातून किंवा ज्या इतर दरवाजातून होत असतं, तर ते हल्ला रोखण्यासाठी अशा प्रकारचं टोकेरी संरक्षक असं हे लावलेलं आहे, जेणेकरून शत्रू थेट दरवाजावर कोणत्याच प्रकारचा हल्ला करू शकणार नाही आणि दरवाजा त्यापासून वाचावा, ह्या मागचं कारण आहे. किल्ल्याची जी तटबंदी आहे ती सुस्थितीत आहे अजून पण. जास्त मोठा नसला तरी छान असा हा किल्ला, जो मुख्यतः हा पूर्णगडची जी खाडी आहे व हे खाडीचा भाग आहे पूर्णगडचा आणि हा आपला अरबी समुद्र. सो ह्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी, ह्या प्रदेशावर वचक ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी महाराजांनी केलेली.
इथे पावसा किल्ल्याला ना दोन तटबंदी आहे. एक प्रमुख तटबंदी ही वाली जी समुद्राच्या बाजूने आहे आणि दुसरी ही एक मोठी, आणि त्यामध्ये अशा प्रकारचा मार्ग आहे. असा हा पूर्ण तिन्ही बाजूने मार्ग तयार करण्यात आला आहे, जेणेकरून पहिली तटबंदी जरी कोणत्या ना कोणत्या कारणाने जर ढासळली तरी दुसरी तटबंदी तिचं किल्ल्याचं पूर्णपणे रक्षण करू शकतं. अशा प्रकारची ही योजना. हे समोर जे पाहता ते मुचकुंदी नदीचं पात्र आहे आणि ही पूर्णगडची खाडी आहे. मुचकुंदी नदी जिथे समुद्राला भेटते ते हे खाडीचं पात्र, त्याला पूर्णगड खाडी असंही म्हटलं जातं. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे ही जी मुचकुंदी नदी आहे ती थेट माझ्या गावाच्या इथूनच येते, त्यामुळे माझ्या गावाच्या अगदी बाजूने ही मुचकुंदी नदी वाहत येते आणि ही इथे येऊन अरबी समुद्राला मिळते. खास करून हा किल्ला मी आजच्या बकेट लिस्टमध्ये ठेवलेला, आजच्या लिस्टमध्ये ठेवण्याचं कारण हेच होतं की मला हे व्ह्यू पाहायचं होतं. लहानपणापासून एकदा मी ऐकलं होतं आईवडिलांकडनं की पूर्णगडला जाऊन ही नदी आपली भेटते, इथे अरबी समुद्राला जाऊन एकत्र होते. सो खूप लहानपणीपासूनचं स्वप्न असं बोलू शकतो मी की हे मला पाहायचं होतं, जे आत मी प्रत्यक्ष पाहतो आहे. हा समोरचा जो भाग दिसतो तो गावखडीचा बीच आहे, गावखडी. मगाशी आपण तिथूनच असं आलो आणि इथे सूर्यास्त होत आहे. ॲक्च्युली माझा प्लॅन असा होता की सूर्यास्ताला मी रत्नागिरीतला जो दीपस्तंभ आहे ते जावं, पण सर्व काही एकाच वेळी कव्हर करणं पॉसिबल होत नाही. सो इथूनच आता आपण हा सनसेट एन्जॉय करूया, कारण पुढे जायपर्यंत ऑलमोस्ट आता अंधार होणार आहे. किल्ल्याच्या मध्यभागी असा हा एक चौतारा आहे, जो मे बी इथे सभामंडप असण्याची शक्यता आहे. आणि हा ध्वजस्तंभ. आता आपण इथून वरती जाऊया. थोड्या वेळापूर्वी मी इथून तुम्हाला ती जागा दाखवली, खाडीपात्र. आता मी वर आलो आहे, वरच्या तटबंदीवर, आणि इथून हा व्ह्यू बघू शकता. हा गावखडीचा ब्रिज, समोर गावखडी बीच आणि हे पूर्णगडची खाडी, म्हणजे आपली मुचकुंदी नदी तिथे येऊन अरबी समुद्राला मिळते ती जागा. खूप छान असा व्ह्यू आहे. याला काय बोलावं, पायऱ्यांची साईज बघा, एवढा मोठा चिरा. आताच्या गड्यांना हे तर अशक्य असं काम असेल. चिऱ्याची साईज बघा.
अनेक किल्ल्यावर तुम्ही हे पाहिलं असाल. हे नक्की कशासाठी आहे मला कमेंट करून सांगा. पेशव्यांच्या काळात सरदार हरभरराव धुलप यांच्याकडे हा किल्ला होता. 1732च्या आसपास त्यांनी गडावरील कारभारासाठी भोसले, गवाणकर, कान्होजी आंब्रे यांची नेमणूक केली होती. या लोकांचे वंशज किल्ले परिसरात किल्लेकरवाडी इथे राहतात. 1818मध्ये पेशव्यांची सत्ता संपुष्टात आल्यानंतर किल्ला हा इंग्रजांकडे गेला होता. असा इथला थोडक्यात एक इतिहास आहे. कालपेक्षा आज जास्त गरम होते. टी शर्ट पूर्ण ओला झाला आहे. बाईकवर बसलं की तेवढं बरं बरं वाटतं. बाहेर फिरतोय, घाम जास्त आहे. So protein bar always best आहे. कचरा इथे नाही टाकणार आहे, कचरा घेऊन जाणार आहे आणि व्यवस्थित ठिकाणी जिथे कचऱ्याची पेटी असेल ते नेऊन टाकणार आहे. सो त्यासाठी उगाच कमेंट करून मला काही सांगू नका. आपल्याला माहिती आहे आपला किल्ले, आपला परिसर स्वच्छ ठेवायचे आहेत आणि तुम्ही पण ठेवा. सनसेट एन्जॉय करूया थोडा वेळ इथे बसून. तुम्ही पण एन्जॉय करा. मगाशी दाखवायचं राहून गेलो, गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच हनुमानाचं मंदिर आहे. सो तुम्ही हनुमानाचं दर्शन घेऊन पुढे किल्ला पाहायला जाऊ शकता. मगाशी शूट करण्याच्या नादात डायरेक्ट पुढे गेलो होतो, सांगायचं राहून गेलो होतो. एक गोष्ट, पूर्णगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत गाडी येत नाही. सो बाजूचं जे गाव आहे बेस विलेज, तर त्या गावातल्या एका मंदिरापर्यंत गाडी येते. सो तिथपर्यंत तुम्ही गाडी नेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारची जी पायवाट आहे त्या पायवाटेने तुम्ही किल्ल्यापर्यंत पोचू शकता. जास्त नाही, एक पाच मिनिटाचं डिस्टन्स आहे चालत यायचं. सो थोडं घाटीच तुम्ही चढून वर आलात की तुम्हाला किल्ल्यात प्रवेश भेटेल. जे बोलल्याप्रमाणे मुचकुंदी नदीचं माझ्या गावाच्या इथूनच येते. सो ह्या किल्ल्यापासून गाव पण ऑलमोस्ट एक तासाभराच्या अंतरावरच आहे माझं. परंतु सध्या मी घरी न जाता रत्नागिरीला जाणार, कारण आता आपला स्टे आहे रत्नागिरीला आणि आपण रत्नागिरी सिरीज करतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट पाहायला आला असाल तर बाकीचे व्हिडिओ पण पहा रत्नागिरी सिरीजमधले.